नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणुन घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायत सर्वंट यांची जर निवड करायची असेल तर ती कोणत्या कायद्याअंतर्गत आणि ती निवड प्रक्रिया कायद्याने जर राबवली गेली नसेल तर त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर समाजाला उपयोगी पडणारी माहिती आणि त्यासोबतच लोकांना जे काही प्रश्न भेडसावतात तर त्यांनी जर काही कमेंट्स केले असतील आणि त्या कमेंट्स जर आपल्याला योग्य वाटल्या तर त्याचं उत्तर देण्याचं प्लॅटफॉर्म हे आपलं चॅनल आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय यांनी एक महत्त्वपूर्ण जजमेंट असं दिलं की ग्रामपंचायत पिऊनची किंवा सर्वंटची जर निव निवडणूक निवड करायची असेल तर अशा पद्धतीमध्ये कायदेशीर तरतुदी काय आणि ती निवड करत असताना जर कोणी हरकती उपस्थित केल्या तर ती हरकत उपस्थित केल्यानंतर त्याला कायदेशीर आधार काय याबाबत चर्चा करणार आहोत. मित्रांनो, एका प्रकरणामध्ये झालं असं की ग्रामपंचायतीने शिपाईसाठी निवड घेण्यासाठी एक अर्ज प्रसारित केला आणि त्या ती जाहिरातमध्ये क्वालिफिकेशन देण्यात आलं की तुमचं शिक्षण हे कमीत कमी दहावी पास असायला हवं आणि त्यानंतर तुमचं वय हे ज्या दिवशी तुम्ही अर्ज सादर कराल त्या दिवशी जर ओपन कॅटेगरी असेल तर बत्तीस वर्ष आणि जर रिझर्व्ह कॅटेगरी असेल तर अडतीस वर्ष. तर अशा परिस्थितीमध्ये ती जाहिरात आल्यानंतर दोन कॅन्डिडेट यांनी अर्ज सादर केले आणि सादर केल्यानंतर त्यामध्ये जी काही सिलेक्शन प्रोसेस होते ते सिलेक्शन प्रोसेसनुसार पिटिशनरने पिटिशनरचं काम त्यामध्ये झालं, म्हणजे त्यांची निवडही करण्यात आली आणि जो प्रतिस्पर्धी होता त्याने देखील त्यामध्ये अर्ज केलेला होता, त्याचा अर्ज त्याच्या वयाच्या अटीमुळे नाकारण्यात आला आणि त्या व्यक्तीची म्हणजे पिटिशनरची नेमणूक होऊन दीड वर्ष झाला आणि दीड वर्षानंतर जो प्रतिस्पर्धी होता त्याने अपील दाखल केलं सीओकडे की ही जी प्रक्रिया आहे ही कायदेशीररित्या राबवली गेली नाहीये, म्हणून त्यांची जी पोस्ट आहे तर ती बेकायदेशीर असल्यामुळे ते पद रद्द करण्यात यावं अशी एक तक्रार सीओ आणि बीडीओ यांच्याकडे सादर केली. सीओ आणि बीडीओ यांनी त्या तक्रारीची दखल घेऊन त्यांनी असं सांगितलं की ग्रामपंचायत आणि ग्रामविकास अधिकारी यांना जी काही प्रक्रिया राबवण्यात आली निवडची तर ती राबवता येत नाही, त्यामध्ये कायदेशीर तरतुदींचं उल्लंघन झालेलं आहे. म्हणून त्यांनी म्हणजे सी ओ आणि बी डी ओ यांनी ते जे काही पोस्ट होती ती रद्द केली. त्यास आव्हान देण्यासाठी पिटिशनर हा मुंबई उच्च न्यायालयामध्ये आला आणि त्याच्यात त्याने त्या सगळ्या गोष्टींचा उहापोह त्या पिटिशनमध्ये केला. न्यायालयाने असं सांगितलं की जर पंचायत शिपाईची निवड किंवा पिऊनची निवड जर करायची असेल तर त्यासाठी पंचायत सर्वंट रूल्स एकोणीसशे साठ यातील कलम चार ए नुसार त्याची निवडही करण्यात येते. ते चार ए मध्ये त्याच्यामध्ये कमीत कमी एज लिमिट आणि जास्तीत जास्त एज लिमिट असे दिलेले आहेत. त्याचा वापर करून तुम्हाला ती निवडही करता येईल. परंतु सी ओ आणि बी डी ओ यांनी एक शासन निर्णय होता, तो शासन निर्णय आता आपल्या ती जी तारीख आहे तर ती आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने ती जी निवड होती तर ती चुकीची आणि बेकायदेशीर आहे असं त्याच्यात म्हटलं आणि त्यामुळे त्या पिऊनची निवड ही कॅन्सल करण्यात आली. परंतु आता प्रश्न असा आहे की जर पिऊन आणि त्या सर्वांची निवड जर ग्रामपंचायत यानुसार करायची असेल तर त्यासाठी शासन निर्णय महत्त्वाचा का कायदा महत्त्वाचा, याबाबत जेव्हा प्रश्न हा उपस्थित होतो तर त्यावेळेस नेहमीच कायदा हा सरस ठरतो किंवा प्रिव्हेल होतो. तर या तरतुदीनुसार म्हणजे कलम चार ए नुसार जी काही निवड झाली तर ती निवड ही कायदेशीर आणि व्हॅलिड आहे असं न्यायालयाने म्हटलं. आणि जी काही तक्रार त्या प्रतिस्पर्धी व्यक्तीने दीड वर्षानंतर केली त्याचं कोणतंही सबळ कारण त्या पिटिशनरकडे नव्हतं आणि एकमेव त्या जाहिरातीमध्ये तुम्ही वय मेन्शन केलं नाही की किती वर्षापर्यंतचा व्यक्ती हा अर्ज सादर करू शकतो, त्या या, या एकमेव कारणामुळे जी काही निवड आहे किंवा ती निवड प्रक्रिया आहे ही बेकायदेशीर किंवा चुकीची ठरवता येणार नाही असं म्हटलं. तर या जजमेंटचा जो काही पतितार्थ आहे तो असा आहे की जर ग्रामपंचायत आणि सरपंच यांनी जर ती निवड प्रक्रिया राबवली असेल तरी देखील ती निवड प्रक्रिया ही कायदेशीर मानली जाते. परंतु या प्रकरणामध्ये सी ओ आणि बी डी ओ यांनी असं म्हटलं की ग्रामपंचायत आणि सरपंच यांना निवड प्रक्रिया राबविण्याचा कोणताही अधिकार नाही, कारण त्यांनी जो तथाकथित दिनांक रोजीचा शासन निर्णय आहे त्याच्या उल्लंघन केलेलं आहे आणि ते उल्लंघन केले असल्यामुळे या पिटिशनरची जी नेमणूक म्हणजे पिऊन किंवा सर्वंट म्हणून केली ती चुकीचे असं म्हटलं. परंतु न्यायालयाने असं सांगितलं की जो काही कायदा आहे एकोणीसशे साठ ग्रामपंचायत सर्वंट रूल्स एकोणीसशे साठ येथील कलम चार ए नुसार तर जी प्रक्रिया राबवायला हवी ती संपूर्ण प्रक्रिया यामध्ये राबवलेली दिसून येते. त्यामुळे या एकमेव कारणामुळे ती संपूर्ण निवड प्रक्रिया ही रद्द करणे न्यायोचित आणि कायदेशीर होणार नाही. आणि अशा वेळेस कोणत्याही सर्वंटची किंवा पिऊनची नेमणूक ही ग्रामपंचायत सर्वंट किंवा पिऊनची नेमणूक ही कायद्यानुसार करण्यात येईल, शासन निर्णयानुसार नाही, असं देखील त्यामध्ये न्यायालयाने मत व्यक्त केलं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुमच्या बाबतीत देखील अशी काही तक्रार दाखल असेल किंवा तुम्ही दाखल करणार असाल तर तुमची तक्रार ही कायद्याने टिकेल का नाही याबाबतचं मार्गदर्शन आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.